नमस्कार लाडक्या बहिणींना, अगदी बरोबर न्यूज वाचली आहे. कोणाचंही ऐकू नका. मोबाईल या बहिणींना मिळणार आहे, त्या बहिणींना मिळणार आहे असं काहीही नाही आहे मित्रांनो. अगदी एक मिनिटामध्ये सांगणार आहे की मोबाईल कोणाला मिळणार आहे आणि पैसे कोणाला मिळणार आहेत. तर मंडळी, बऱ्याच महिलांचं म्हणणं आहे की आणखी एकही हप्ता आले नाही. तर नगरमधल्या 1 लाख महिलांचं जवळजवळ असंच झालं होतं. तर एकच प्रकार त्यांचा समोर आलेला होता की आधार लिंक नसल्यामुळे त्यांचे पैसे आलेले नव्हते. आता बरेच जण म्हणतायत की मग आधार लिंक आहे आमचं, काही हप्ते आलेले आहेत, मग दिवाळी बोनस जे म्हणले होते अजितदादा ते कसं काय आलं नाही? तर मंडळी, मंत्रालयीन जी सिस्टम असतं काम करणारं त्याच्याकडून जे आहे ते पाठवण्यात आलेले नाहीत, बट बँकेमध्ये प्रोसेस करताना या गोष्टी डिले होत आहेत, त्याच्यामुळे काही बहिणींचे पैसे आलेले नाहीत, पण बऱ्याच जणींचे पैसे आलेले आहेत. मग आता प्रश्न राहिला मोबाईलचा, मोबाईल कोणाला मिळणार आहे? तर मंडळी, मोबाईल हा सर्वांना मिळणार नाही आहे. मोबाईल फक्त राज्य ग्रामीण अभियान या अंतर्गत काम करणाऱ्या ज्या काही 2000 ते 2500 महिला आहेत, 2 किंवा 2500 अशा महिला आहेत, केवळ त्याच महिलांना हा फॉर्म उपलब्ध आहे आणि त्यांनाच मोबाईल मिळणार आहे. सर्वांना मोबाईल मिळणार आहे आणि दिवाळीचं बक्षीस दिलं जाणार आहे. हे काही इथं असं धर्मशाळेसारखं असं काहीही नाही आहे. भरपूर यूट्यूबर्स जे आहे ते वेगवेगळे र्युमर्स जे आहे ते पसरत आहेत, म्हणतायत की या बहिणींना मिळणार, त्यांना मिळणार, पण असं काही नाही. फक्त राज्य ग्रामीण अभियान या अंतर्गत ज्या महिला काम करतायत त्यांनाच ही संधी आहे आणि त्याच महिला हे फॉर्म भरू शकतात आणि त्यांनाच मोबाईल मिळणार आहे. बाकींना 3000 रुपये दिलेले आहेत, त्याच्यामध्येच एन्जॉय आपण केलं पाहिजे. खरं सांगायचं झालं तर फक्त यूट्यूबवरच्या जे आहे ते र्युमर्स आहेत जे चौकडे पसरले जात आहेत, त्यामुळे ही गोष्ट जास्त जी आहे ते पसरल्या गेली. बाकी महिलांना मोबाईल केवळ त्याच मिळणार आहेत. कोणत्या? की राज्य ग्रामीण अभियान या अंतर्गत ज्या 2-2.5 हजार महिला काम करतायत त्यांना फक्त मोबाईल मिळणार आहे. बाकींना जो आहे तो दिवाळीची ओवाळणीच्या स्वरूपात 3000 रुपये मिळालेले आहेत. नमस्कार.